जर मित्रांनो मी तुम्हाला सांगितले की बाईकच्या किमती हजारो रुपयांनी स्वस्त झाल्या आहेत तर विश्वास नाही बसणार ना? माझा पण बसला नव्हता, कारण सरकारने GST मध्ये कपात केल्यानंतर कम्प्युटर सेगमेंटच्या बाईक्समध्ये हिरो स्प्लेंडर प्लस आणि होंडा शाईनची किंमत खूप स्वस्त झाली आहे. या कम्प्युटर सेगमेंटमधल्या टोटल पाच बाईक्स आहेत ज्या सगळ्यांच्याच फेवरेट आहेत आणि पाचवी बाईक तर पर्सनली माझी फेवरेट आहे. यातच भारतातील सर्वाधिक विक्री होणारी मोटरसायकल हिरो स्प्लेंडर प्लस आता आणखी स्वस्त झाली आहे, कारण GST two point O मित्रांनो लागू झालेला आहे आणि पॉप्युलर बाईकच्या किमती आणखी कमी झाल्या असून या फेस्टिव्ह सीझनमध्ये नवीन बाईक खरेदी करायची असेल तर ही वेळ योग्य ठरू शकते. तर मित्रांनो पूर्वी अठ्ठावीस टक्के GST सह हिरो स्प्लेंडर प्लसची एक शोरूम किंमत जी दिल्लीमधील होती ती ऐंशी हजार एकशे सहासष्ट रुपये इतकी होती आणि आता अठरा टक्क्यांपर्यंत GST कपातीनंतर हिरो स्प्लेंडर प्लसची नवीन किंमत आली आहे, ज्यामध्ये ही बाईक फक्त आता आपल्याला त्र्याहत्तर हजार सातशे चौसष्ट रुपयांपासून उपलब्ध आहे. म्हणजेच नवीन स्प्लेंडर प्लस खरेदी करायला आता जवळपास सहा हजार चारशे दोन रुपये इतका डायरेक्ट डिस्काउंट मिळणार आहे. यातच आता डिझाईन आणि स्टाईलच्या बाबतीत जर हिरो स्प्लेंडर प्लसचा क्लासिक आणि साधा लुक प्रत्येक एजच्या लोकांमध्ये पॉप्युलर आहे. शिवाय नव्या मॉडेलमध्ये प्रीमियम ग्राफिक्स आणि ड्युअल टोन कलर ऑप्शन दिले आहेत. यामध्ये आपल्याला प्रत्येक गाड्यांमध्ये जे नवीन गाड्या आहेत त्यामध्ये कलर ऑप्शन आहेत heavy grey with black, black with purple आणि मॅट शील्ड गोल्ड यासारखे कलर आपल्याला पाहायला भेटणार आहेत. या रंगांमध्ये बाईक आणखीनच स्टायलिश दिसणार आहे. कॉम्पॅक्ट कम्प्युटर बॉडी आणि हलके वजन ह्यामुळे ही बाईक शहरात आणि ग्रामीण भागात अगदी सहजपणे चालवता येऊ शकते. तसंच मित्रांनो इंजिन आणि मायलेज जर पाहिलं हिरो स्प्लेंडर प्लसचं तर यामध्ये ninety seven point two C सीचं B S six phase two O B D वाला एअर कूल्ड इंजिन मिळते, जे एट पॉईंट झिरो टू पास्कलची पॉवर आणि eight point zero five newton meter torque produce करते. तसेच जो फोर फोर स्पीड गिअरबॉक्स आहे यामध्ये आपल्याला eighty seven kilometer per per आवरचे टॉप स्पीड भेटणार आहे. सोबत मित्रांनो यातच आपण स्प्लेंडर प्लसची सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मायलेज. आता या बाईकचा ॲव्हरेज पेट्रोलचा वापर जो आहे सत्तर ते ऐंशी किलोमीटर प्रति लिटरचा आहे, त्यामुळे ही बाईक भारतातील सर्वाधिक फ्युएल एफिशियंट बाईक म्हणून मानली जाते. तसंच मित्रांनो GST कपात आता झालेली आहे, त्यामुळे प्रत्येक पॉप्युलर बाईक आहेत त्या स्वस्त झालेल्या आहेत. ज्यामध्ये आपण हे लिस्ट घेतलेली आहे, ज्यामध्ये चार पाच आपण बाईक काढलेल्या आहेत, त्यातली पाचवी बाईक माझी फेवरेट आहे, त्यामुळे माहितीच आहे. ज्यामध्ये आपण T V S Raider, H F Deluxe, Honda Shine आणि Honda S P one twenty five यांचा समावेश केला आहे. तर आता डायरेक्ट गाड्यांच्या किमती आहेत त्या नक्की किती कमी झाल्या ते पाहूया. सर्वात पहिल्या नंबरवरती मित्रांनो आपल्याला टी व्ही एस कंपनीची बाईक आहे जी रेडर आहे, त्याची किम नवीन किंमत आहे ती सत्याऐंशी हजार सहाशे पंचवीस रुपयांपासून सुरू होत आहे. म्हणजे जवळपास आता सात हजार सातशे रुपयांचे आपल्याला इथं सेव्हिंग होणार आहे. दोन नंबरला जी बाईक घेतली मित्रांनो ती आपण आहे हिरो एच एफ डिलक्स. यामध्ये ही बाईक साठ हजार सातशे अडतीस रुपयांपासून सुरू होऊन सुमारे पाच हजार पाचशे आठ रुपयांचा आपल्याला फायदा होणार आहे.
सोबत जी होंडाची जी शाईन आहे वन ट्वेंटी फाय, ती नवीन किंमत आता जवळपास पंच्याऐंशी हजार पाचशे नव्वद रुपयांपासून सुरू होऊन सुमारे सात हजार चारशे त्रेचाळीस रुपयांचा आपल्याला फायदा शाईन वन ट्वेंटी फाय वरती होणार आहे. आता मित्रांनो, माझी फेवरेट बाईक जी Honda S P one twenty five आहे, या गाडीवरती सर्वाधिक बचत म्हणजे आठ हजार चारशे सत्तेचाळीस रुपये इतकी होणार आहे, जिची GST कपातीनंतरची किंमत त्र्याण्णव हजार दोनशे सत्तेचाळीस रुपयांपासून एक शोरूम गाडी चालू होणार आहे. आणि आता आपल्या लिस्टमधील कोणती बाईक तुमच्यासाठी योग्य असणार आहे, तर जास्त मायलेज आणि कमी बजेटमध्ये जर बाईक बाईक पाहिजे असेल तर हिरोची एच एफ डिलक्स आहे, शिवाय हिरोची स्प्लेंडर प्लस आहे. या दोन गाड्या सर्वोत्तम पर्याय ठरतील. तसंच स्टायलिश लुक आणि ॲडव्हान्स जर फीचर पाहिजे असतील तर टी व्ही एस गाडी आहे, टी व्ही एसची रेडर आहे किंवा Honda S P one twenty five जी माझी फेवरेट बाईक आहे, ह्या बेस्ट असतील. शिवाय जर दीर्घकाळ गाडी टिकवून ठेवायची असेल तर वन ट्वेंटी फाय सेगमेंटमधील सगळ्यात जी आपण ट्रस्ट करतो ती गाडी Honda Shine one twenty five ही एक बेस्ट गाडी असणार आहे. आता कोणती बाईक खरेदी करायची हे आपण ह्या लिस्टमधून नक्कीच ठरवू शकता. बाकी या लिस्टमध्ये दिलेल्या नवीन GSTच्या नुसारच्या किमती आहेत त्या एक शोरूम दिल्लीमधील आहेत. प्रत्येक एरिया वाईज ह्या किमतींमध्ये बदल होऊ शकतो आणि हे लक्षात घ्या की आपल्या एरियामध्ये काय किमती चाललेल्या आहेत ते तुम्ही डीलरशिपमध्ये जाऊन पाहू शकता. बाकी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन माहितीसोबत. तोपर्यंत काळजी घ्या. कार चालवत असाल तर सीटबेल्टचा नक्की वापर करा, बाईक चालवत असाल तर हेल्मेट नक्की वापरा आणि ट्रॅफिक नियमांचे पालन करा. व्हिडिओला इथपर्यंत पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. माझं नाव ऋषिकेश, तुम्ही पाहत होता motortalk Marathi. चला, बाय बाय.